थोडासा वाईट एक्सपिरियन्स आला. Hello everyone, welcome back to new vlog. तर आज विहान 9 मंथचा झाला आणि आम्ही ट्रिपच्या फिरायच्या ह्याच्यात विसरूनच गेलो की आज विहानचा 9 मंथ बड्डे. मग सेलिब्रेशन काहीतरी करायचं म्हणून रात्री आम्ही छोटीशी पेस्ट्री आणली होती आणि तोच इथे विहान कट करत होता. कट म्हणजे काय, नुसता खेळतच होता.
Happy birthday, dear Vihaan. Happy birthday.
Good morning everyone. तर आज आहे ट्रिपचा डे 4. आमची ट्रिप ॲक्च्युली 3 दिवसाचीच होती, पण एक दिवस एक्सटेंड झाला. तर तो कशामुळे झाला आणि कालचा दिवस काही फारसा बरा नव्हता, म्हणजे खूप जरा थोडासा वाईट एक्सपिरियन्स आला. आणि आज आम्ही इथे माणगावमध्ये स्टे केला होता रात्रीच्या 9 वाजता आणि आता वाजले सकाळचे 9. आम्ही रेडी झालेलो आहोत आणि थोडासा ब्रेकफास्ट करून मग आम्ही पुण्याला जायला निघणार आहोत. तर तुम्ही म्हणत असाल वाईट एक्सपिरियन्स का आला, तर काल झालं असं की आम्ही काल दापोलीवरून निघालो, तर खरं दापोलीवरून दिवेआगरला यायला, पण पहिली गोष्ट असं की आम्ही रूम्स ऑनलाईन बुक केल्या नव्हत्या आणि आता आहे जवळजवळ 31 क्रिसमसमुळे ऑलमोस्ट सगळे हॉटेल्स वगैरे फुल आहेत आणि आम्ही रूम्स बुक केल्या नव्हत्या तरी आम्हाला थोडासा होप होता की लोकलला तरी ॲटलिस्ट होमस्टे वगैरे भेटून जाईल. आता आलोच आहे तर रिटर्न कशाला जायला, म्हटलं होमस्टे वगैरे भेटून जाईल म्हणून आम्ही रिस्क घेऊन निघालो. दापोलीवरून निघालो तर फर्स्ट थिंग अशी झाली की आम्ही रोड चुकलो. खूप खराब रोड होता एकदम जंगलमधून आणि तिथे नेटवर्कही नव्हतं. मग रोड खराब होता म्हणून आम्ही रिटर्न जायचं ठरवलं. तिथून आम्ही रिटर्न गेलो दापोलीला, त्याच्यामध्ये आमचा 1 तास गेला आणि तिथून आम्ही चांगल्या रस्त्याने म्हणजे हायवे निघालो दिवेआगरला. दिवेआगरला निघालो तर तिथून आम्हाला दिवेआगरला पोचायला 5 वाजले. तर 5 वाजले तिथं गेलो, लोकलला खूप सर्च केलं, होमस्टे वगैरे खूप कॉल्स केले, जो नंबर दिसेल तिथे कॉल करून बघत होतो, पण आम्हाला कुठेच रूम भेटली नाही. कुठे म्हणजे म्हणजे एखाद्या ठिकाणी सगळे लोक असे बोलले की तुम्ही विकेंडला बुक करता यायलाच नको होतं. तर तिथे एक असा एक्सपिरियन्स भेटला की तुम्ही कधीही वेकेशन्सला जाल किंवा म्हणजे जेव्हा सीझन असेल तेव्हा असं युजल तुम्हाला भेटून जाईल, पण जेव्हा सीझन असेल तुम्ही असं जाल तर ऑनलाईन बुकिंग केल्याशिवाय जायचं नाही. त्याच्यात असं झालं की आमच्यासोबत विहान पण होता, त्यामुळं त्याचे हाल व्हायला नको असं आमचं होतं. पण तिथं काय आम्हाला रूम भेटली नाही. मग शेवटी आम्ही असा डिसिजन घेतला की आम्ही सनसेटला बीचला गेलो, थोडा वेळ तिथे एन्जॉय केला, म्हणजे थोडंसं बसलो वगैरे, तिथं काही 1-2 राईड्स केल्या, म्हणजे हॉर्स रायडिंग वगैरे. आलोच आहे तर विहानलाही थोडासा काहीतरी नवीन एक्सपिरियन्स म्हणून आम्ही हॉर्स राईड वगैरे केला, कारण पाण्यामध्ये तर जाऊ शकत नव्हतो, कारण कपडे वगैरे ओले झाले तर आम्हाला तिथे रूम नव्हती चेंज करायला. तर हॉर्स राईड वगैरे केली आणि त्याच्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. रिटर्न म्हणजे बीचच्या बाहेर आलो आणि तिथे मस्तपैकी चहा बिस्किट वगैरे खाल्लं. विहानलाही खाऊ भरवला. विहानला मी थोडंसं सेरलॅक चारलं, गरम पाणी त्यांच्याकडूनच गरम करून घेतलं, कारण तिथे काही स्विच वगैरे नव्हतं, जसं लोकल चहाचा वगैरे गाडा होता.
दिवेआगर फारसं असं काही मोठं नाही आहे सिटी वगैरे की तुम्हाला तिथे सगळ्या सोयी मिळतील. सगळे मोस्टली होमस्टे आहेत आणि हॉटेल्स जरी असले तरी एकदम सिम्पल असे आहेत. तर मग तिथे आम्ही चहा वगैरे पिलो आणि निघालो. तर निघता निघता आम्हाला वाजले 7. मग अंधार पडला होता आणि पुढे निघालो तर विहान खूप चिडचिड करायला लागला. चिडचिड करायला लागला कारण की खूप ट्रॅव्हलिंग झालं होतं ॲक्च्युली, कारण की दापोली टू दिवेआगर आणि दिवेआगर टू परत पुण्याला जायचं म्हणजे खूप ट्रॅफिक झालं होतं. मग आम्ही 9 वाजता असा डिसिजन घेतला की आम्ही इथेच कुठेतरी स्टे करू. मग इथे माणगावला म्हणजे ऑन the way Mangaon लागतं, तर माणगावमध्ये आम्ही एक छानशी अशी रूम बघितली जिथे मी सध्या आहे आणि ती रूम बघितली आणि आम्ही तिथे 9 वाजता स्टे केला. परत त्याच्यानंतर जेवणाचं असं झालं की बाहेर जायची इच्छा नव्हती, खूप थकलो होतो ट्रॅव्हलिंग करून. तर मग रूममध्येच डाळ खिचडी असं लाईटचं मागवलं आणि जेवण घेतलं आणि 11 वाजता झोपलो. तर सकाळी लवकर उठून फ्रेश वगैरे झालो. मग आता आम्ही पुण्याला निघणार आहे. जाताना म्हटलं खाली ब्रेकफास्ट करावा, फुल असा ब्रेकफास्ट करणार आहे आणि 3 तासात आम्ही पुण्याला पोहोचून जाईल. मी जी केटल आणली होती त्याचा यूज मी मोस्टली पाणी गरम करण्यासाठीच केला, कारण की होममेड सेरलॅकमध्ये गरम पाणी ओतलं ना ते सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता, कारण ते एकदम शिजल्यासारखे होतात. हेही मला माहीत नव्हतं, मी आधी इंस्टाग्राम यूट्यूबवरूनच सर्च करून गेले होते. त्याच्यानंतर जी मी केटलचं तुम्हाला सांगितलं होतं, या केटलमध्ये मी मोस्टली पाणीच गरम केलं, पण आज विहानसाठी इथे ॲपल गरम करते. ॲपल शिजवते विहानसाठी. तर ॲपल चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे केटलमध्ये गरम पाण्यानंतर मी फर्स्ट टाइम ॲपल शिजवलंय. इथं मस्ती चालू आहे त्याच्या फ्रेंड सोबत आणि बॉटल सोबत. हो ना विहान? दुसरी गोष्ट तुमच्यासोबत ही शेअर करायची होती की विहानने ट्रिप कशी एन्जॉय केली, विहान कसा राहिला ट्रिपमध्ये, विहानचे काही हाल झाले का, की तो रडला, चिडचिड झाली, त्याचं खाऊ पिऊ काय घातलं मी त्याला, हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी विहानसाठी सगळा खाऊ घरूनच आणला होता, कारण की ट्रिपला गेलो तिथला नवीन काही पदार्थ ट्राय केला आणि त्याला तो नाही आवडला, त्यांना नाही खाल्लं तर काय होणार की त्याचे हाल होणार. मग त्याच्यासाठी कुठेही ट्रिपला जाताना तुम्ही त्याला रेग्युलरली जो जो खाऊ देता तोच कॅरी करायचा. तर मी विहानसाठी होममेड नाचणी, 2-3 ॲपल वगैरे घेतले होते. त्याच्यानंतर पोहे मखाणाचं सेरलॅक, ओट्सचं सेरलॅक आणि रेडीमेड सेरलॅक घेतलं होतं. त्याबद्दल मी एक 3-4 सेरलॅक त्याच्यासाठी घेतले होते. त्याला तिथे म्हणजे मी आणि डाळ राईस सुद्धा मी घरूनच घेतला होता. थोडंसं तूपही एका डब्यात घेतलं होतं. म्हटलं नाही कुठं भेटलं आणि त्याला जर ते बाहेरचं काही आवडलं नाही किंवा त्यानं नाही खाल्लं तर त्याचे हाल व्हायला नको म्हणून मी सगळं घेतलं होतं. तर आणि ती मी जी तुम्हाला केटल सांगितली होती ती पण मी घेतली होती. त्या केटलमध्ये मी फक्त पाणी उकळलं, कारण की 2-3 सेरलॅक जे मी घेतले होते होममेड किंवा रेडीमेड, त्याच्यामध्ये तुम्ही जर गरम पाणी ओतून त्याच्यावर प्लेट झाकली तर ते इन्स्टंट सेरलॅक आहे, तुम्हाला त्याच्यासाठी शिजवायची वगैरे काही गरज नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही फर्स्ट डेला तर त्याला मी सगळं होममेड चारलं. सेकंड डेला आम्ही डाळ राईस त्यांच्याकडून, म्हणजे जिथे आम्ही स्टे केला होता होमस्टे दापोलीच्या बीच साईडला, तर त्यांच्याकडून आम्ही ते शिजवून घेतलं होतं. खूप छान शिजवून दिलं होतं. ते लोकही खूप छान होती. त्यांनी अजिबात त्याचे एक्स्ट्रा चार्जेस वगैरे काही घेतले नाहीत. त्यांच्याकडून आम्ही रूम घेतली होती, जेवण वगैरे पण तिथेच केलं होतं. तर त्यांच्याकडून ते छानपैकी शिजवून घेतलं. पण विहानला मग ते आम्ही पॅक करून एका डब्यामध्ये घेतलं, कारण सकाळी त्याला मी ह्याचं सेरलॅक दिलं होतं. मग दुपारी त्यांना ते खाल्लं. म्हटलं बाहेरचं थोडंसं ट्राय करावं. विहानला मी थोडासा शिरा चारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अजिबात खाल्ला नाही तो. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की अरे बापरे, बरं झालं मी घरून सगळंच घेऊन आले होते, कारण की विहानसाठी. त्याच्यामुळे कुठेही जाताना तुमचे होममेड फूड्स घेऊन जावा. तुमचं बाळ जे रेग्युलर खातं तेच घेऊन जावा. नवीन काही बाहेर गेल्यावर ट्राय करायचा प्रयत्न करू नका, कारण की कसं होतं, त्यांच्यासाठी ते नवीन असतं, त्यांनी ते डिनाय केलं तर मग तिथे इश्यू व्हायला नको त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे ते शिजवता किंवा तुमच्याकडे दुसरा काही ऑप्शन असेल, जसं मी केटल घेऊन गेले तसं तुमच्याकडे काही ऑप्शन असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने विहानचा खाऊ म्हणजे त्याच्या खाण्याचं काही हाल झालेले नाही आहेत किंवा एकदम त्याचं मस्तपैकी खाऊ एन्जॉय केला. दुसरी गोष्ट असं म्हणजे की विहानने ट्रॅव्हलिंगमध्ये काही त्रास दिला का वगैरे, तर नाही, अजिबात नाही. मला असं वाटलं होतं की विहान थोडासा त्रास वगैरे देईल, पण विहानने ट्रॅव्हलिंगमध्ये अजिबात त्रास दिला नाही. तिथे खेळायचा बीचवर खूप छान खेळला, त्याला बीच खूप आवडलं. पाण्यामध्ये थोडासा खेळला. आम्ही काही सेकंड डेला त्याला पाण्यामध्ये नेलं नाही, कारण की थंडी वाजेल किंवा सर्दी वगैरे होईल म्हणून. पण तो रेतीमध्ये खूप छान खेळला. त्याला आम्ही बीच टॉयज वगैरे घेतले होते. कधी घेतले नाही, फर्स्ट टाइमच घेतला बीच टॉय तेवढा. तिथे दुसरं काही शॉपिंग करायला वेळच नाही मिळाला. आम्ही असं ठरवलं होतं की गणपतीपुळे पटकन निघून पुढे दापोलीला किंवा रत्नागिरीला काहीतरी शॉपिंग करायची, पण झालं असेल की आम्हाला रूम वगैरे भेटला नाही, त्याच्यात खूप टाइम वेस्ट झाला आणि ट्रॅव्हलिंगमध्ये खूप टाइम गेला. त्याच्यामुळे आम्ही काहीच घेऊ शकलो नाहीये, विहानसाठी नाही आणि आमच्यासाठी काहीच नाही घेतलेलं आम्ही. त्याच्यानंतर विहाने ट्रॅव्हलिंगमध्ये पण मस्तपैकी गाडीमध्ये झोपून द्यायचा 2-2 तास, तिथेही त्यानं काहीच त्रास दिला नाही. अशा पद्धतीने विहानचे म्हणजे विहाने खूप छान ट्रिप एन्जॉय केली. फक्त थोडंसं काल संध्याकाळी आम्हाला तिथे दिवेआगरमध्ये रूम भेटली नाही, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं, विहानची चिडचिड झाली बस. पण आल्यानंतर विहान खूप छान झोपून गेला आणि सकाळी एकदम फ्रेश फ्रेश उठला. सकाळी त्याला मी आता केटलमध्येच ॲपल आणि नाचणी शिजवलं आणि त्याला ते खाऊ घातलं. आता त्याला ते खाऊ घातलेलं आहे. आम्ही आता निघतो आहे आणि जाता जाता खाली काहीतरी ब्रेकफास्ट करू आणि मग पुण्याला निघू. अशा पद्धतीने आमचा डे 4 होता. आता इथून बाकीचा व्हिडिओ घरी गेल्यावरती मी रेकॉर्ड करणार आहे. आम्ही ट्रिपवरून आलो दुपारी. घरातलं थोडंफार सामान होतं ते आवरलं, पण काय करण्याची, परत आता मंडेपासून ड्युटी चालू झाली, परत एकदा स्वयंपाक करायचा, भाज्या बनवायच्या हे ते. मग आज संडे आहे, इथला बाजार असतो म्हणून निघालो आहे भाजी आणायला. <laughs> तर आल्यानंतर भेटू मग, संध्याकाळ आलं का स्वयंपाक वगैरे करायचा.
संडेला आमच्या इथं बाजार भरतो. मोस्टली असंही भाज्या भेटतातच, पण संडेला थोडंसं जास्त म्हणजे मोठा बाजार असतो. मग तिकडे चालू आता भाजी आणायला. आणि मंडेला आणि फ्रायडेलाही असतो, थोडासा लांब असतो 1 किलोमीटरवरती, तेही बाजार असतो. त्यामुळे इथे कधीही भाजीपाला वगैरे मिळतो. सिटीत तेवढी एक गोष्ट चांगली आहे की तुम्हाला हवी तेव्हा हवी ती भाजी भेटून जाते. आता म्हटलं थोडीशी भाजी घेऊन यावी. आजचा व्लॉग इथेच आपण संपूया आणि असे नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खाली स्क्रीनवर दिलेलं बेल बटन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.